नमस्कार, ग्रो मोटिवेशन स्टोरीजमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. आजचा विषय आहे मुलांना अभ्यासाची गोडी लावण्यासाठी वापरा या खास टिप्स. अभ्यास म्हटलं की लहान मुलांच्या कपाळावर आटी आलीच म्हणून समजा. सध्याची मुलं तर रात्रंदिवस फोन, गेम्स आणि मस्ती करण्यात व्यस्त असतात की अभ्यास कसा करावा ही देखील त्यांना समजत नाही. अशावेळी तुम्हाला तुमच्या मुलांच्या भविष्याची चिंता सतावत असेल तर या टिप्स वापरून तुम्ही नक्की त्यांची अभ्यासातील रुची वाढवू शकाल. कोणत्याही आईवडिलांना विचारा की त्यांची त्यांच्या मुलांबद्दल काय तक्रार आहे, तर सगळ्या आईवडिलांचे एकच म्हणणे असेल की आमचा मुलगा आहे तसा चांगला, पण अभ्यास अजिबात करत नाही. अभ्यास करायला म्हणलं की तोंड वाकडं करतो. ही आता एक प्रकारची अख्ख्या जगातील पालकांची समस्या झाली आहे. आत्ताचे पालक काहीसे मुलांच्या बाबतीत सौम्य असतात, पूर्वीच्या पालकांइतके कडक नसतात. पूर्वी पालकांना घाबरून मुलं गप्प आपला अभ्यास करायची, पण आता परिस्थिती अगदी उलट आहे. त्यात मुलांच्या अभ्यासापासून लक्ष विचलित करणाऱ्या गोष्टी जसे की मोबाईल, गेम्स, इंटरनेट यांची व्याप्तीसुद्धा वाढली आहे. त्यामुळे फार कमी मुलं असतात ज्यांना अभ्यासाची गोडी लागते. अशावेळी प्रत्येक आईवडिलांना हाच प्रश्न सतावत असतो की आपल्या मुलांना अभ्यासाची गोडी कशी लावायची. चला आम्ही याच प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या विशेष लेखातून देणार आहोत. जाणून घ्या या टिप्स आणि लावा तुमच्या मुलांना अभ्यासाची गोडी. एक म्हणजे अभ्यास करताना मुलांसोबत बसा. मुलं अभ्यास करत असताना त्याला प्रोत्साहित करण्याचा सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे त्यांच्या बाजूला बसणे आणि त्यांची स्तुती करणे. आपण जे काही करतो आहे त्यामुळे आपले वाहवा होत आहे हे कोणत्याही मुलासाठी प्रेरणा असते. त्यामुळे जेव्हा कधी मुलं अभ्यासाला बसलेली दिसेल तेव्हा तुमची कामं काही वेळ बाजूला ठेवून त्यांच्यासोबत बसा. यामुळे मुलं देखील अभ्यास मन लावून करू लागेल आणि मुलं कसं अभ्यास करत आहेत हे तुम्हालासुद्धा कळतं. दुसरं म्हणजे प्रेशर देऊ नका. मुलांचा अभ्यासातला रस निघून जाण्यामागे सगळ्यात मोठे कारण असते पालकांचा प्रेशर. सतत मुलांना अभ्यास करायला सांगणे किंवा अभ्यास करून चांगले मार्क्स मिळवलेच पाहिजेत असा दटवणेही चुकीचे आहे. अशाने मुलांच्या मनावर अपेक्षेचं ओझं तयार होतं. आपण चांगले मार्क्स मिळवले नाहीत तर आई वडील आपल्याला मारतील ही भीती त्यांच्या मनात निर्माण होते आणि त्या भीतीमुळे त्यांचा जो काही अभ्यासातील रस असतो तो हळूहळू निघून जातो आणि अभ्यासातील त्यांचे लक्ष उडते. त्यामुळे शक्य तितका कमी दबाव त्यांच्यावर टाका आणि त्याला त्याच्या पद्धतीने अभ्यास करू द्या. तिसरं म्हणजे अभ्यासाचे वेळापत्रक बनवा. हा सगळ्यात प्रभावशाली मार्ग आहे मुलांकडून रोज अभ्यास करून घेण्याचा.
पूर्ण दिवसातील त्याचा शाळा आणि क्लासचा टाईम वगळता तो जेव्हा घरी असतो तेव्हा त्या वेळेचे योग्य नियोजन करून ती वेळ त्याचा खेळ आणि अभ्यास यात समसमान वाटा सतत अभ्यास करायला आई वडील सांगतात. ही भावना त्याच्या मनातून यामुळे निघून जाईल. आपण वेळेत अभ्यास केला तर आपल्याला खेळायला सोडतील या आशेने तो अधिक जलद गतीने आणि मन लावून आपला रोजचा अभ्यास पूर्ण करेल. त्यामुळे तुम्ही आपल्या मुलाच्या अभ्यासासाठी एक वेळापत्रक बनवलंच पाहिजे. चौथं म्हणजे मुलांचं म्हणणंसुद्धा ऐका. कधी मुलांवर नेहमी आपलं बोलणं थोपवू नये, त्यांचं म्हणणंसुद्धा ऐकावं. कधीकधी खरंच त्याला अभ्यास करायचा नसेल, त्याचं मन लागत नसेल तर अशा वेळी मारून, मुरकुटून किंवा धमकावून त्याला अभ्यासाला बसवण्यात काहीच अर्थ नाही. कारण अभ्यास तो असतो जो मुलं मन लावून करतं. पण तुम्ही जबरदस्तीने अभ्यासाला बसवल्याने तो जो काही अभ्यास करेल तो त्याच्या लक्षातच राहणार नाही. त्यामुळे त्याला कधी कंटाळा आला तर काही वेळ त्याला त्याच्या आवडीच्या गोष्टी करू द्या आणि मग पुन्हा अभ्यासाला बसायला सांगा. 5 म्हणजे कोणतेही आमिष दाखवू नका. अनेक पालक ही मोठी चूक करतात, ते आपल्या मुलाला अभ्यास करण्यासाठी आमिष दाखवतात. जर तू अभ्यास केला तर तुला हे देईन, अभ्यास केला तर ते देईन. अशाने मुलं स्वतःसाठी अभ्यास न करता ते आमिष मिळवण्यासाठी अभ्यास करतं. लक्षात ठेवा, ज्ञान हे असं प्राप्त होत नाही, ते स्वतःहून स्वतःसाठी ग्रहण केलं तरच त्याचा उपयोग होतो. त्यामुळे भले तुमचं मूल अभ्यासात कमी असेल पण तो जो काही अभ्यास करेल तो मनापासून करेल याची काळजी घ्या. तर ही होती महत्त्वपूर्ण माहिती. तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.